नवी दिल्ली येथे रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री चेंगराचेंगरी झाली. यात 18 जणांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जखमींना LNJP रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. या घटनेमागील कारण शोधण्यासाठी रेल्वेने चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. दरम्यान ही घटना कशी घडली जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शनिवारी रात्री 9:26 दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली. प्लॅटफॉर्म क्रमांक 11, 14 आणि 15 वर महाकुंभला जाण्यासाठी दुपारी 4 वाजल्यापासून प्रवाशांची गर्दी जमू लागली होती. रात्री 8:30च्या सुमारास प्रयागराजला जाणाऱ्या 3 गाड्या उशिराने धावल्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली आणि चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये 14 महिला आणि 3 बालकं असल्याचं कळतंय. या दुर्घटनेत 25हून अधिक लोक जखमी झाल्याचं कळतंय. नेमकं काय घडलंय पाहूया. प्रयागराज स्पेशल ट्रेन भुवनेश्वर राजधानी आणि स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस प्रयागराजला जाणार होत्या. भुवनेश्वर राजधानी आणि स्वतंत्र सेनानी या 2 गाड्या उशिराने धावत होत्या. प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वर या तिन्ही गाड्यांची गर्दी झाली. प्रयागराज विशेष ट्रेन तिथे पोहोचली तेव्हा घोषणा करण्यात आली की भुवनेश्वर राजधानी प्लॅटफॉर्म क्रमांक 16 वर येत आहे. हे ऐकताच 14 प्लॅटफॉर्मवरील प्रवासी 16 कडे जाण्यास धावले. तिकीट काउंटरवर बरेच लोक होते. यापैकी 90% प्रयागराजला जात होते. अचानक ट्रेन आल्याची घोषणा झाली आणि लोक तिकीट न घेता प्लॅटफॉर्मवर धावायला लागली. एकत्र गर्दी जमू लागली आणि त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. आठवड्याच्या शेवटी कुंभमेळ्याला जाणाऱ्या लोकांची गर्दी होती, पण स्टेशन प्रशासनाने कोणतंही नियंत्रण कक्ष बनवलं नाही. शनिवारी संध्याकाळी 7 वाजल्यापासून गर्दी वाढू लागली, पण कुणीही त्याकडे लक्ष दिलं नव्हतं. नेमकं कोणत्या कारणामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे पाहूया. प्रत्यक्षदर्शींनी काही माध्यमांना संवाद साधताना सांगितलं की स्टेशनवर खूप जास्त गर्दी होती की पाय ठेवण्यासाठी ही जागा उरलेली नव्हती. ट्रेन लोकांनी खचाखच भरलेली होती. स्थानकावर निवडक पोलीस दिसत होते. पोलीस लोकांना सांगत होते की जर त्यांना त्यांचे प्राण वाचवायचे असतील तर त्यांनी परत जावं. कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांना डब्यात प्रवेश करता आला नाही. इतकी प्रवाशांमध्ये धक्काबुक्की झाली. दिल्ली अग्निशमन सेवेला घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी पाठवण्यात आल्या. घटनास्थळी रुग्णवाहिका पाठवण्यात आली. जखमींना LNPG आणि लेडी हार्डिंग हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल जखमींची प्रकृती स्थिर असल्याचं आता सांगण्यात येत आहे.
दिल्लीचे उपराज्यपाल व्ही.के. सक्सेना यांनी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी ट्विट केलं की नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरीमुळे अनेक लोकांचा मृत्यू झाला आहे आणि यात अनेक जण जखमी झाले आहेत. या घटनेबद्दल आम्ही मृतांच्या कुटुंबियांचा मनापासून शोक व्यक्त करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर 12 वाजून 24 मिनिटांनी त्यांनी ट्विट एडिट केलं आणि लिहिलं, नवी दिल्ली रेल्वे स्टेशन येथे दुर्दैवी घटना घडली आहे. ही परिस्थिती हाताळण्यासाठी मुख्य सचिव आणि पोलीस आयुक्तांशी बोललं जात आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रात्री 12 वाजून 56 मिनिटांनी ट्विट केलं, नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीमुळे दुःखद घटना घडल्याचं समोर आलं आहे. ज्यांनी आपले प्रियजन गमावले आहेत त्यांच्याबद्दल माझ्या संवेदना, जखमी लवकर बरे व्हावीत अशी प्रार्थना मी करतो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील मिर्झापूर महामार्गावर झालेल्या रस्ते अपघातात अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी अत्यंत दुःखद आहे. मृतांच्या कुटुंबियांबद्दल मी माझ्या संवेदना व्यक्त करते. जखमींनी लवकर बरे व्हावे अशी मी प्रार्थना करते. तर त्यांनी रेल्वे स्टेशनवरील घटनेतील मृतांप्रतीही संवेदना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या प्रकरणात सरकारकडून पारदर्शकता आणि जबाबदारीची मागणी केली आहे. दिल्लीच्या हंगामी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांनीही रुग्णालयात भेट दिली आणि पीडित कुटुंबांना सर्वतोपरी मदत केली जाईल असं सांगितलं. घटनेनंतर दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांनी रेल्वे स्टेशन आणि रुग्णालयाला भेट दिली आहे. चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्यांची ओळख पटली आहे. मृतांपैकी बहुतेक जण बिहारचे रहिवासी असल्याचं समजतंय. या घटनेनंतर रेल्वेने नुकसान भरपाई जाहीर केली आहे. मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये भरपाई दिली जाईल, तर गंभीर जखमी प्रवाशांना 2.5 लाख रुपये आणि किरकोळ जखमी प्रवाशांना 1 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. या घटनेनंतर रेल्वेने एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे, जी या चेंगराचेंगरीमधील कारणांची चौकशी करणार आहे. तसेच रेल्वे अधिकाऱ्यांनी असंही सांगितलं आहे की आता परिस्थिती पूर्णपणे सामान्य झाली आहे. प्रवाशांना आता कोणत्याही प्रकारची अडचण येत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.